मी प्राध्यापक देविदास इंगळे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान. आज दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी आम्ही जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय की त्याचा संदर्भ असा आहे की म्हणजे शालेय शिक्षण अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट न करण्याबाबतचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. आज देशाला मनुस्मृती जाळून म्हणजे त्या समाजामध्ये द्वेष निर्माण करणारी ती एक मनुस्मृती होती. त्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून आज ब पंच्याहत्तर वर्षे झालेली आहेत. तर या काळामध्ये म्हणजे या काळात आता त्या मनुस्मृतीची गरज नाही. खरं तर देशाला लोकशाही नांदण्यासाठी संविधानाची गरज आहे. असं असताना सुद्धा काही मनुवादी, देशद्रोही आणि समाजामध्ये विष पेरणारे लोक आहेत. हे लोक मनुस्मृतीचा उदो उदो करण्याचा प्रयत्न करीत आहेत. म्हणजे सर्वांना गुलाम बनवण्याचा हा प्रयत्न आहे. म्हणजे स्त्रीला स्थान नाही किंवा जातीभेद, वर्णभेद यावरती भर देणारी मनुस्मृती, ही मनुस्मृती समाजात आणली तर आज आपल्या देशाला महासत्ता बनण्याऐवजी दीडशे ते दोनशे वर्ष मागे जावे लागेल. या मनुस्मृतीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ही मागणी जर मान्य झाली नाही तर आम्ही देशभर आंदोलन करणार आणि आमच्या मागणीला यश आल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढे बोलतो. धन्यवाद.